नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, या रिअल प्राईम व्हिडिओच्या भागामध्ये आपण खंडाळा तालुक्याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. चला माहितीला सुरुवात करूया. सह्याद्री पर्वताच्या महादेव या उपरांगेमध्ये वसलेल्या खंडाळा तालुक्याला फार मोठा प्राचीन इतिहास आहे. त्याच्या पाहुलखुणा आपल्याला जागोजागी पाहायला मिळतात. पुणे आणि सातारा जिल्ह्याच्या सीमेवर हा तालुका वसलेला आहे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 मुळे या तालुक्याचा मोठा आर्थिक व औद्योगिक विकास झाला आहे. खंडाळा सातारा शहरापासून 55 किलोमीटर अंतरावर आहे. खंडाळा पंचायत समितीची स्थापना 1962 साली झाली असून आता खंडाळ्याला नगर पंचायतीचा दर्जा मिळालेला आहे. या तालुक्याची सीमा कोकणलगतही आहे, परंतु कोकणच्या मानाने हा तसा कमी पर्जन्याचा प्रदेश आहे. केंद्र व राज्य सरकारच्या नदीजोड प्रकल्पामुळे या तालुक्याचा पाणी प्रश्न काही प्रमाणावर सुटलेला आहे. येथील लोकांचा मुख्य व्यवसाय शेती असून जोडधंदा म्हणून पशुपालनही केले जाते. या तालुक्याच्या काही भागामध्ये MIDC आल्यामुळे सुशिक्षित बेरोजगार तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या आहेत. महाराष्ट्रामधील प्रमुख 4 पशुवैद्यकीय विद्यालयांपैकी एक असणारे क्रांतिसिंह नाना पाटील पशु व मत्स्य महाविद्यालय शिरवळ या ठिकाणी आहे. खंडाळा तालुक्यामध्ये अनेक प्राचीन मंदिरे असून मोरवे येथील श्री दत्त मंदिर प्रसिद्ध आहे. पाडेगाव हे नीरा नदीलगत असणारे गाव असून संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुकांना नीरा नदीमध्ये गंगास्नान घातले जाते आणि संत ज्ञानेश्वर पालखी सोहळा लोणंदमध्ये असतो तेव्हा या ठिकाणी मोठी जत्रा भरते. खंडाळा तालुक्याचे ठिकाण हे पारगाव खंडाळा असले तरीही या तालुक्यातील शिरवळला विशेष महत्त्व आहे. शिरवळ हे गाव नीरा नदीच्या काठावर वसले आहे. शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापना करताना अगदी सुरुवातीलाच या तालुक्यातील किल्ले व मुलूक ताब्यात घेतले होते. शिरवळपासून जवळच नीरा नदीच्या दक्षिण काठावर भुईकोट किल्ला आहे. याच किल्ल्याला सुभान मंगळ असेही नाव आहे. किल्ल्याभोवती मातीचे तट असून हा किल्ला ढासळलेल्या अवस्थेमध्ये आहे. त्याकडे प्रशासनाचे अजिबात लक्ष नाही. शिरवळ शहरापासून 5 किलोमीटर अंतरावर नायगाव आहे. थोर समाजसुधारक व स्त्री शिक्षणाच्या आद्यप्रवर्तक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे जन्मगाव म्हणून नायगावला विशेष महत्त्व आहे.
त्यांच्या राहत्या घराच्या जागेवर राष्ट्रीय स्मारक उभारण्यात आले आहे. या ठिकाणी सावित्रीबाईंचा पुतळा उभारण्यात आला असून या ठिकाणी महिला अध्यापक विद्यालयही आहे. शिरवळपासून 5 किलोमीटर अंतरावर फिनोलेक्स कंपनीजवळ 2000 वर्षे जुनी बौद्ध लेणी व कोरीव गुहा आहेत. या ऐतिहासिक ठेव्याला विशेष प्रसिद्धी मिळाली नाही. नीरा नदीवर वीर गावाजवळ ब्रिटिशांनी एक मोठे धरण बांधले असून ते वीर धरण या नावाने प्रसिद्ध आहे. या धरणाच्या जलाशयाला येसाजी कंक जलाशय असे नाव आहे. या धरणामुळे मोठी जमीन सिंचनाखाली आली आहे. धन्यवाद. भेटूया अशाच नवनवीन माहितीसह पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत रिअल प्राईम व्हिडिओजला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा.